तर मंडळी, आता इथून पुढे शेतामध्ये खूप तण झालं बा आणि आता कसं करू बा, निंदन कसं करू, एवढ्याले मोठे बेड जे आहे ते कसे निंदू? कारण मंडळी, बेड निंदणं सोपं काम नाही, कारण खूप पैसे लागतात बेडला. फक्त एकच आहे, आपल्या पिकाचं संगोपन करताना थोडं बारीक तण झालं की त्याच वेळेस आपल्याला तण नियंत्रण करायचं आहे. आणि मंडळी, इथे त्यांनी ग्लायफोसेट 71% जे औषध आहे ते 30 ग्रॅम, 25 ते 30 ग्रॅम आणि त्याच्यासोबत ग्लुफोसिनेट जे औषध आहे, तणनाशक आहे 60 मिली, म्हणजे ग्लुफोसिनेट 60 मिली आणि ग्लायफोसेट 71% 30, दोघांचं मिश्रण करून पीक वाचवून त्यांनी बेडवर वगैरे. आज आहे 9 ऑगस्ट, शनिवार 9 ऑगस्ट 2025. आज रक्षाबंधनचा दिवस आहे. योगायोगाने मॅडमचा दुकानामध्ये आल्या आणि त्यांनी सांगितलं की बा तुम्ही तणनाशक जे सांगितलं होतं ते आम्ही मारलं आणि संपूर्ण तण इथं गेलेलं आहे. तुरी संपूर्ण आता छान दिसत आहे. विशेष म्हणजे तुरीला पण साईड इफेक्ट झालेला नाही. म्हणून त्यांनी पुन्हा मला शेतामध्ये आणलं की बघा तुम्ही दिलेल्या औषधाचे रिझल्ट बघा, खूप छान आलेला आहे. ते 850 रुपयाच्या जवळपास 20 पंप होतात आणि 20 पंप म्हटल्यानंतर 2 एकर मंडळी आरामशीर त्याच्यामध्ये तणाचं नियंत्रण होऊन जाते. सगळ्यात महत्त्वाचं मला मॅडमचं कौतुक करावं असं वाटते की आज मॅडम वय किती असेल तुमचं?
73.
73 वर्ष मॅडमचं वय आहे. त्या गव्हर्नमेंट जॉबमध्ये होत्या, त्याच्यानंतर रिटायर झाल्या. त्यांचे मिस्टर ते सुद्धा शिक्षक होते बेसिक शाळेमध्ये, ते सुद्धा रिटायर झाले. राहणं यवतमाळला आहे. आज गरज त्यांना कशाचीच नाही आहे, कारण एक मुलगा आणि मुलगी, त्यांचीवाली मुलगी कॅनडाला आहे आणि मुलगा दुबईला आहे.
मुलगा दुबईला आहे.
दोघेही नोकरीवर आहे. कोणत्याच गोष्टीची त्यांना कमी नाही. परंतु तरुण शेतकऱ्यांना लाजवेल असं त्यांचं काम आहे शेतीमधलं. कारण माझी शेती आहे, मी जोपर्यंत माझा श्वासोच्छ्वास आहे तोपर्यंत मी माझी शेती करणार आणि जेवढं चांगलं चांगलं करता येईल तेवढं करणार. कारण तर मंडळी
आणि तुमचं सौजन्यपूर्ण वागणूक पाहून मी ते बियाणं खरेदी केलं.
हां. बरं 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 बरं.
म्हणजे ट्रीटमेंट चांगली आहे तुमची, शेतकऱ्याची बोलण्याची पद्धती, सर्व व्यवहार चांगले असल्यामुळे, म्हणजे मी व्याजस्तुती करत नाही आहे किंवा हरभऱ्याच्या झाडावर चढवत नाही, पण रिअली म्हणजे खरं सांगायचं म्हणजे ते सहकार्य करतात.
अच्छा. हम्म. हम्म. <laughs> अच्छा अच्छा.
त्याच्यामुळे मी त्यांच्याकडनं घेतलं आणि मी आहे तोपर्यंत त्यांच्याकडनं घेणार.
अच्छा, <laughs> धन्यवाद मॅडम. मंडळी नमस्कार. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि आज आपण यवतमाळ जिल्ह्यातील कळंब तालुक्यामध्ये नरसापूर नावाचं हे गाव आहे. दूध डेअरीसाठी गावंडे परिवाराचं हे एक प्रसिद्ध असं गाव आहे नरसापूर, कळंबपासून एक 5-6 किलोमीटर अंतरावर. तर अशा गावामध्ये आमच्या जाधव मॅडम आहे, पुष्पाताई जाधव म्हणून, ज्या नोकरी केल्यानंतर रिटायर झाल्या आणि आजही त्या या वयात सुद्धा शेती करत आहे आणि संपूर्ण शेती त्या यवतमाळवरून येऊन इथे स्वतः बघतात. तर मॅडम, थोडं तुमचा परिचय शेतकरी बांधवांना करून द्या.
नमस्कार शेतकरी बांधव, मी पुष्पा वसंतराव जाधव. मी नोकरी करत होती लेबर ऑफिसर म्हणून, परंतु आता नरसापूरला शेती करत आहे.
आणि कापसे साहेबांचं सहकार्य लाभल्यामुळे मी हे तुरी लावलेली आहे पहिल्यांदा, कारण की आजपर्यंत मी पराठीच लावायची, पराठी तुरी, पण यावर्षी त्यांच्या सौजन्याने मी तुरी लावलेल्या आहे. त्यांचं सहकार्य मिळत आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी शेती करत आहे.
मंडळी, इथे एक सांगावं असं वाटते की या अगोदर मी PS Aglave sir Katri यांचा 9 एकराचा माडी तूर पिकाचा व्हिडिओ आपण घेतला होता. ते एक माडी तूर लावणारे, संपूर्ण शेत 9 एकर लावणारे PS Aglave sir आणि त्याच्यानंतर ह्या पुष्पाताई जाधव मॅडम यांचंसुद्धा 5.5-6 एकर शेत आहे आणि संपूर्ण यांच्या शेतातसुद्धा तुरी आहे. मॅडम, सर्वप्रथम मला एक सांगा की हे अंतर किती आहे?
3 फूट वगैरे असेल.
3 फुटाचं. इथे मंडळी 3 फूट अंतरावर यांनी बेड तयार केलेले आहे आणि त्याच्यावर तुरी लावलेले आहे.
बेडवर.
आणि या ठिकाणी व्हिडिओ काढण्यामागचा जो उद्देश आहे तो म्हणजे की बेड केले, त्याच्यानंतर तुरीची लागवड केली आणि तुम्हाला वाटत असेल की एवढ्या कमी अंतरावर व 3 फूट अंतरावर ही तूर कशी काय लावली यांनी, तर मंडळी ही अंकुर कंपनीची 13-7 नावाची जात आहे, जे की लवकर येऊन जाते आणि उभाट वाढते. त्याच्यामुळं ह्या तुरीला झाडाची संख्या वाढवून आपल्याला उत्पादन घ्यायचं आहे आणि उत्पादन आपल्याला हमखास मिळते. तर मंडळी, बेडवर तुरी लागवड झाली आणि मॅडमला काही काम आले, त्याच्यामुळं त्या बाहेरगावी गेल्या आणि नंतर शेतात येऊन पाहतो तर भरपूर असं तण झालेलं होतं. परंतु आता तुम्ही हे इथे बघू शकता की संपूर्ण तण इथे वाढलेलं आहे. त्यांनी बेडवर वगैरे दादा इथे दाखवू शकता की ह्या इथे बेडवर त्यांनी फवारलेलं आहे. आता याच्यामध्ये जर पाहतो म्हटलं तर हे त्यांचे तण पूर्ण जे होते हे संपूर्ण मृत पावलेले आहे, पूर्ण नष्ट झालेलं आहे. याला जरी आता उपडून पाहतो म्हटलं तर हे बघा, याच्यामुळे आता खराब म्हणजे जिवंतपणा याच्यात राहिला नाही, पूर्ण तण हे गवताचं चाललं गेलेलं आहे. आता इथे जे बाजूला आपल्याला दिसते हे राहिलेलं असेल, याच्यावर फवारण्यात आलं नसेल समजा. तर आता हे जे आपण पाहून राहिलो ह्या झाडाच्या अवतीभोवती मंडळी पाहू शकता, हे एक तण आहे, हे मेलेलं आहे, हे दुसरे तण गाजर गवतासारखा मेलेलं आहे, हे गेलेलं आहे. इकडे पाहतो म्हटलं हे तण गेलेलं आहे, हे गेलेलं आहे. आणि हे दादा आता झाड दाखवू शकता इथे. आणि ह्या झाडाला बघा मंडळी, काहीच फरक पडलेला नाही, म्हणजे अतिशय हिरवगार आणि शेंडा चांगलेला आहे.
तण भरपूर मोठं होतं.
आणि विशेष म्हणजे तण हे हितभराच्या वर होतं, जे आपण आता बघू शकता समजा इथे आता हे बघा तण, हे बघा तण आता केवढाला झालेलं आहे, हे सुद्धा तण इथे मेलेलं आहे, हे बघा आपण. तर मंडळी इथे तुरीच्याच बरोबरीनं तण झालेलं होतं, थोडं खालोखाल होतं काही ठिकाणी, हे बघा एवढाला तण सुद्धा झालेलं होतं, परंतु हे सुद्धा तण या औषधाने मेलेलं आहे.
तण.
हे बघा गवत आपल्याला दिसत आहे, हे सुद्धा मेलेलं आहे. आणि दादा हे इकडे दाखवू शकतो अजून. आणि हे इथे 8 दिवस झालेलं आहे, संपूर्ण गवत गेलेलं आहे, हे पानवर्गी पण इथे गेलेलं आहे. आणि जर पाहतो म्हटलं तर तुरीला कुठे कुठे एकट दुकटे खाली पडलं तर असा डाग वगैरे पडला, परंतु याचा जो शेंडा आहे हा शेंडा अतिशय सुंदर आहे. पुन्हा आपण पाहू शकतो. तर हे बघा ह्या तुरी सुद्धा शेंडा याचा अतिशय चांगला आहे. एक ते पाहत आहे मंडळी, मॅडम समोर एकच प्रश्न निर्माण झाला होता की माझ्या शेतामध्ये पूर्ण बेड आहे, त्याच्यावर डवरणी आता जमत नाही आणि तुरीच्याच बरोबरीनं तण आलेलं आहे, आता कसं करायचं? म्हटलं मॅडम तुम्ही घाबरू नका.
जी
माझा जो अनुभव होता, जवळपास 20 वर्ष मी कंपनीमध्ये काम केलं आणि 12 वर्षापासून कृषी सेवा केंद्राचा व्यवसाय मी करत आहे. तर माझा अनुभव होता की बा कुठंतरी मॅडम तुम्ही एक काम करा, पीक वाचवून तणनाशक वापरा, मी तुम्हाला सांगतो. आणि ते त्यांनी केलं आणि आज हे सुंदर असं चित्र मंडळी आपल्याला इथं दिसत आहे. या मॅडम असं तू असं आणि मंडळी जर हळूहळू जसं आता इथे पाहतो म्हटलं तर संपूर्ण तण इथं गेलेला आहे, पिकाला जास्त मार नाही, कुठं कुठं थोडं वर जरी गेलेलं आहे तर असे पानं याचे खराब झालेले समजा एकट दुकट, परंतु हा शेंडा सुंदर आहे.
तुरी चांगली आहे.
त्याच्यामुळं असं समजून चाला की तणनाशक पीक वाचून जर आपण फवारतो म्हटलं तर ग्लुकोसिनेट आणि ग्लायफोसेट या दोन औषधाचं योग्य प्रमाणामध्ये जर आपण मिश्रण केलं तर तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येऊ शकतात. टोप लावून लहान तूर असताना जर त्यांनी मारलं असतं तर हे एवढाले जे मोठे तण आहे, हे जे आता एवढाले मोठं तण दिसून राहिले आपल्याला, हे मेले नसते. आता इथे पहा मंडळी, हा केना आणि करंजी आहे, याला आपण केना म्हणतो. हा केना पण पूर्ण पिवळा पडलेला आहे. हे बघा, पूर्ण याचा केना पिवळा पडलेला आहे. हा सुद्धा बरेच अंशी मेलेला आहे. आणि हे गवत तर पूर्ण खतमच झाला. त्याच्यानंतर दुसरे जे काही पानाचे तण आहे ते सुद्धा हे असे पानाचे तण वगैरे सुद्धा पूर्ण, म्हणजे एकंदरीत आता बघा पूर्ण शेतामध्ये जर इथं तुम्ही पाहतो म्हटलं जवळजवळ 70-80% पर्यंत 90% पर्यंत बरेच तण गेलेले आहे. आता फवारणी करताना काय होतं की काही जागा अशी राहते सुटून जाते, तर ते थोडंफार हे होऊन जाईल, परंतु फार सुंदर असे रिझल्ट या ठिकाणी आलेला आहे. काय सांगाल तुम्ही?
ते तण लहान असतानाच मारायला पाहिजे. माझी चूक झाली की परिस्थितीमुळे मी मारू शकली नाही गावाला गेल्यामुळे, पण मोठं झाल्यानंतर मारल्या गेलं, पण ते तण मेलं. परंतु याच्यानंतर अशी चूक होऊ नाही देणार, कारण की लहान असतानाच मारेल.
येस येस येस. 15 दिवसानंतर पीक जेव्हा एवढाला राहते त्यावेळेस पीक वाच. तर फक्त वेळ महत्वाची आहे की तण हे लहान असतानाच आपण ते मारायचं आहे. मोठं झाल्यावर पण आता यांच्या शेतात मोठे मोठं तण पण गेलेलं आहे, पण कुठं होते कुठं नाही कुठं मग थोडा हात असा वरता घ्यावा लागतो, औषधे जास्त लागते, हात असा वर घ्यावा लागतो, मग त्याच्यात पिकावरही उडते.
औषध जास्त लागतं.
आणि इथे एक लक्षात आलं असेल आपल्या की ग्लुकोसिनेट आणि ग्लायफोसेट हे दोन्ही घटक यांनी मिक्स करून इथे फवारले योग्य प्रमाणामध्ये, पण पिकाचं नुकसान मॅडम दिसते की इथे तुम्हाला?
नाही, पिकाचं नुकसान नाही झालं.
फक्त इथे जे खालच्या पानावर वगैरे कुठं ओढलेलं आहे दादा इथे दाखवू शकता, तर खालच्या पानावर एकट डोकट जे ओढलेलं आहे इथे थोडंफार कुठंतरी झालं, पण त्या पानाला तेवढं काही फरक पडत नाही, कारण ह्या झाडात आता शेंडा बघू शकता, आता हा शेंडा अतिशय सुंदर आहे. आणि
मारणारा माणूस व्यवस्थित काळजीपूर्वक मारणारा पाहिजे.
काळजीपूर्वक फवारणी करणारे पाहिजे.
रोजदार जर पाहिजे तर तो काळजीपूर्वक पाहिजे, कारण की शेतकरी स्वतः मारू शकत नाही.
नाही,
पण मी स्वतः राहून औषध करून देऊन मारून घेतलं.
जवळजवळ 4,000-4,500 रुपयाचं औषध यांना लागलं, ज्याच्यामध्ये यांचं 5 एकर शेत हे पूर्ण क्लिअर होणार आहे. आणि जर इथे आपण 5 एकर शेत निंदन करतो म्हटलं असतं तर मला असं वाटते की 50,000 रुपये सुद्धा कमी पडले असते. इथून पुढे आपल्या शेतामध्ये वगैरे जरी तण झाले की कोणतंही असू द्या, फक्त पीक वाचवून जर नाशकाचा जर योग्य वापर केला तर चांगलं नियंत्रण होऊ शकते. मंडळी आता मी तुम्हाला दाखवतो इथे, जसं आता इथे 8 दिवस झाले की इकडून ये दादा तो असा. मंडळी आम्ही तुम्हाला दाखवत आहे हे 8 दिवस झाल्यानंतरचं हे पीक आहे, हे क्षेत्र आहे. मागच्या शनिवारी मॅडम आपण इथे तणनाशक फवारलेलं होतं आणि आता इथे जर पाहतो म्हटलं तर हा आजचा शनिवार रक्षाबंधनचा, तर ही अशी पोझिशन इथं दिसत आहे.
हो,
अजून पुढे पुढे दाखवू आपण याच्यानंतर मारलेलं. म्हणजे हे बघा एवढाला तण सुद्धा इथे, हे एवढाला तण सुद्धा इथे गायब झालेला आहे.
तिकडे तिकडे 2 दिवसाचा आहे.
त्याच्यानंतर हे आता हे बघा, हे काँग्रेस गवत, ज्याला गाजर गवत आपण म्हणतो, हे गाजर गवत पण इथे पूर्ण संपूर्णतः एवढं.
तण भरपूर होतं,
आता हे बघा याची उंची पहा, हितभराचे हे तण होतं, हे सुद्धा खतम झालेलं आहे. त्याच्यानंतर जर पाहतो म्हटलं तर हा एक कुकुड्डा हा सुद्धा इथे खतम झालेला आहे, परंतु याचं खोड हे खूप जाड असल्यामुळं याला पुन्हा अजून फुटवे येऊ शकतात, कारण हे उठून आलं नाही, हां तुटून आलं. म्हणजे आपल्याला एक लक्षात घेता पुन्हा हे सुद्धा शिकण्यासारखं आहे की जास्त मोठे तण होऊ द्यायचे नाही. लहान तणामध्ये जसं आता काही खोडं ज्या तणाचे लहान आहे ते पूर्ण मेलेले आहे, याचे पण पानं भाजलेले आहे, पण हे खोड अजूनही जिवंत आहे. तर हे कारण याची काडी जी आहे ती खूप ठोकळ झाली, खूप मोठं तण झालं, जवळजवळ टोंगळभर तण हे त्यावेळेस होतं. तर याचे पानं भाजलेले आहे, पण याला पुन्हा अजून फुटे फुटतील, म्हणून हे 10-20% असं राहू शकते. त्याच्यानंतर जर पाहतो म्हटलं इकडे तर हे बघा संपूर्ण शेत इथं क्लिअर दिसत आहे. आता मंडळी कसं आहे, फवारणी करताना एकच माणूस त्यांच्याकडे आहे, तो माणूस फवारणी करत राहतो. तर आता हे तुम्हाला 8 दिवस झालेलं चित्र इथं दाखवलेलं आहे. बघा हे संपूर्ण तण इथे एवढं मोठं झालं होतं मंडळी, याला बघा किती फुटवे आलेला आहे. हे पूर्ण तण आता पूर्ण खतम झालेलं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिकाला अजिबात मार बसला नाही. हे बघ पाहू शकता आपण, पीक अतिशय हिरवं कंच आहे, पिकाला अजिबातच मार बसला नाही, कारण पीक वाचून त्यांनी तणनाशक मारलेलं आहे. आता आपण बघू, हे बघा आता इथे हे फवारणीत राहून गेलं मॅडम, हे माणसाच्या हाताने.
काळजीपूर्वक मारलं. हो,
ही बघा मंडळी, आता हे बघा पाहून आलं, हे एवढी जागा सुटलेली आहे, हे एवढं तण यांच्या शेतामध्ये होतं आणि आता पण जे दाखवलं पूर्ण क्लिअर झालं बरंचसं. हे इथं जे तण पिवळं पडलेलं दिसत आहे, हे बघा, हे जे आता हे तण हा केना वगैरे. तर मॅडम आता याला किती दिवस झाले फवारायला?
याला ते शनिवारी मारलं, रविवार सोमवार आला नाही तो.
हो हा,
गुरुवारचा आहे.
गुरुवार म्हणजे शुक्रवार, आज शनिवार, म्हणजे हा तिसरा दिवस. मंडळी, तिसऱ्या चौथ्या दिवशी मंडळी बघा, हे तण केना जो आहे करंजी हे सुद्धा पिवळं पडलेलं आहे. आणि 8 दिवसाचं तर तुम्हाला आम्ही दाखवलेच आहे. तिथे कमीत कमी 8 ते 10 दिवस संपूर्ण तण क्लिअर व्हायला लागते. तर मंडळी, असं हे जे तण आता तण इथं तुम्हाला दिसून पडत आहे, हे बघा एवढाले तण हे इतके मोठाले, इतके मोठाले तण ह्या शेतामध्ये झालेले होते.
फक्त तण वाढू देऊ नये हीच काळजी घ्यावी लागते.
आणि फक्त आणि फक्त ग्लायफोसेट 71% 25 ग्रॅम आणि ग्लुकोसिनेट जे आहे ते 50 मिली या ठिकाणी मॅडमनी फवारलं आणि मोठे मोठे तण सुद्धा खतम झाले. पीक वाचून त्यांनी हे फवारलेलं आहे, हे लक्षात घ्या, नाहीतर मग दोन्ही पिकावर डायरेक्ट मारा आणि तण पण जाईल, पीक पण जाईल.
फक्त काळजी काळजी एवढीच घ्यावी लागते.
मॅडम, कसं आहे मंडळी, शेती आणि शेतकरी मी जवळून बघितलेला आहे. 20 वर्ष कंपनीमध्ये मार्केटिंग विभागामध्ये काम केलं आणि त्याच्यानंतर लहानपणापासून शेतीची आवड आहे, घरी शेती आहे आणि त्याच्यानंतर आता 12 वर्ष ह्या कृषी व्यवसायाला झालेले आहे. त्याच्यामुळं एकंदरीत जे काही चित्र आहे रोज फील्डवर चालू राहते, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी अशा जवळून पाहिल्यामुळं कुठं नाही कुठं तरी त्याच्यातून चांगल्यात चांगला करण्याचा माझा हा प्रयत्न राहते आणि त्याच्यात नेहमीच माझे शेतकरी सगळे यशस्वी होतातच. आता हा जो तुरीचा एक पॅटर्न आहे, हा जो मी शेतकऱ्यांना दिलेला होता लवकर येणारी तूर म्हणून 13-7, तर आता मंडळी बघा 3 फुटावर हे झाड आहे आणि हे झाड जे आहे आता पुढे पाहिल्यानंतर असं उभाट वाढत राहते, त्याच्यामुळे याचा दाटोडा तेवढा होत नाही. राहायला आपल्या मनामध्ये शंका आली असेल की बा फवारणी इतक्या कमी अंतरात तुरीची फवारणी कशी होईल, तर त्याच्यात एक सांगतो मंडळी की याच्यात काय करायचं की आता जसं याच्यामध्ये जर पाहतो म्हटलं तर ह्या 4 लाईनी जे आहे 1 2 3 4, ह्या जेव्हा तूर फुलावर सुटेल, फवारणी जेव्हा आपली चालू होतील त्यावेळेस ह्या 4 लाईनीपैकी ही एक लाईन इकडं अशी करून द्यायची, याच्या बाजूची तिकडं करून द्यायची, म्हणजे इथून चालता येतील फवारणी करणाऱ्याला. तो फवारणी करणारा हा आता समजा उदाहरणार्थ हे बाजू आपण अशी इकडे बागवली तर अशी अशी फवारणी इकडून तो करत जातील, कारण इथून चालता येईल. त्याच्यानंतर 1 2 3 4 इथं आपण ही लाईन अशी इकडे करून देऊ समजा मोठी झाल्यावर, आणि इकडूनही पुन्हा असे 2 तास फवारणी करता येईल. म्हणजे अंतर जरी आपण कमी घेतलं तर फवारणी करायला अडचण जाणार नाही. आणि त्यावेळेस शेंड्याला बार असतो, फुलं असते, वजन असते, थोडं जरी असं करून दिलं तरी ते झाड दोन्ही साईडला होते. म्हणजे असे ज्याला आपण असं भांग करणे असं म्हणतो मंडळी, तर शेतामध्ये 4-4 तासानंतर भांग करायचे, म्हणजे फवारणी करायला आपल्याला सोपी जाईल.
आणि फवारणी करणाऱ्या माणसाने खूप काळजीपूर्वक करायला पाहिजे.
आणि झाडाची संख्या भरपूर वाढल्यामुळे हमखास इथे ॲव्हरेज मी सांगतो 8 ते 10 क्विंटलचा ॲव्हरेज येणंच आहे, जो माझा अनुभव आहे.
ॲव्हरेज येईल.
आता इथे तणनाशक मारून सुद्धा, खालून खालून तणनाशक मारून सुद्धा त्या पिकाला जास्त मार बसला नाही, थोडंफार उडलं असेल. तर आता फवारणी करताना हे बघा इथे थोडंसं उडलं तर हे एवढंसं पान भाजलं, संपूर्ण झाडाला काहीच झालं नाही. याचा जर शेंडा पाहतो म्हटलं दादा, हे बघा शेंडा इथं अतिशय सुंदर आहे. त्याच्यानंतर हे संपूर्ण झाड सुंदर आहे. हे बघ दादा इकडे दाखव.
वाढ आहे झाडाला.
तर याच्यामध्ये जर पाहतो म्हटलं मंडळी तर ही तूर जी आहे ते अतिशय सुंदर दिसून राहिलेली आहे. कोणताही शेंड्याला मार नाही, सास पूर्ण क्लिअर आहे, तण मात्र बरेचसे गेलेले आहे. फक्त एवढंच आहे की फवारणी करताना कसं आहे की थोडंसं 10-20% जागा राहून जाते दाटपाण्याचा त्यांचा प्रयत्न. तणच एवढं होतं का जसं की पडीत पडलं काय कसे त्या पानाचे तण सुद्धा खतम झालेलं आहे.
तणच खूप होतं,
हे बघा इथे बघू शकता. हे बघा मंडळी, आज याची उंची जर पाहतो म्हटलं तर इथून एक हित आणि हे दीड हितीचं आणि हे पुन्हा हे असं बागलं म्हणजे हे एवढं जवळजवळ एक हित, दोन हित, दोन हिताचे तणसुद्धा ग्लुकोसिनेट आणि ग्लायफोसेट 71% याच्यामुळे हे नष्ट झालेलं आहे. आणि याच्या जवळचं जर पीक पाहतो म्हटलं तर अतिशय हे सुंदर आहे. तर मंडळी तुम्हा सगळ्यांना हा प्रयोग दाखवण्याचा माझा हा उद्देश होता आणि मॅडम ह्याही वयात शेती करते हे सुद्धा तरुण शेतकऱ्यांना दाखवण्याचा माझा हा या ठिकाणी व्हिडिओ काढण्यामागचा उद्देश होता. कारण बरेचदा काय होते मॅडम की शेतीमध्ये कधी कधी पिकं बरोबर होत नाही, उत्पादन चांगलं येत नाही मनासारखं, नाराज होऊन जातो, भाव मिळत नाही.
हो, शेतकरी नाराज होतात.
इतकं सगळं करून, एवढं सगळं हालअपेष्टा सहन करून, एवढे नैसर्गिक संकट खूप आहे शेतीमागे मॅडम.
माझा प्रॉब्लेम असा आहे की यवतमाळवरून सकाळी 5:30ला उठून सर्व करून 6ची गाडी पकडावं लागते, तेव्हा मला 7:30ला इथे यावं लागते.
हां बरोबर. म्हणजे बघा मॅडम, 6:30 6ची गाडी यांच्या गावची पकडतात ते आणि इथे येतात. म्हणजे 4 वाजता झोपेतून उठणे, डबा करणे आणि ह्याही वयात ते करणे मजाक नाही मॅडम. तुमच्यापासून आमच्या तरुण शेतकऱ्यांनी प्रेरणा घ्यावी.
आणि माणूस नाही भेटला तर आज एवढं मूड ऑफ झालं, माणूस नाही मिळाल्यामुळे वेळेवर चाट मारतात रोज आणि पिकाला भाव मिळत नाही.
हां <laughs> अच्छा, पिकाला हा म्हणजे सगळ्यात महत्वाचा, पिकाला जर योग्य भाव मिळाला,
शेतकऱ्याला सरकारने वाजवी भाव द्यायला पाहिजे.
बिलकुल बिलकुल चांगलं तुम्हाला उत्पन्न हो ही मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. तर मंडळी पुन्हा भेटू.
माझ्या कष्टाला यश यायला पाहिजे एवढे परिश्रम करून.
बिलकुल परमेश्वर तुमच्या लक्ष ठेवेल मॅडम. कारण कसं आहे, एवढे तुम्ही ह्या वयात एवढी मेहनत घेऊन राहिल्या तर तुम्हाला म्हणजे म्हणतात ना, जुनी म्हण आहे की चोरी करणाऱ्याला तर परमेश्वर साथ देते. मग इथे तर तुम्ही तर स्वतः कष्ट करून राहिला, प्रामाणिक कष्ट ज्याला आपण म्हणतो, मग या कष्टाला तर साथ मिळणारच आहे.
खूप कष्ट करावे लागतात शेतकऱ्याला, खूप कष्ट आहे.
राहिला प्रश्न
पण दुकानदार कापसे भाऊ ही सहकार्य करतात, त्यांच्या सहकार्यामुळे हे झालं.
<laughs> राहिला अच्छा
त्यांनी 2 वेळा येऊन माझ्या शेतात पाहणी केली, नाही तर कुणी दुकानदार येत नाही, बघत नाही.
अच्छा
पण त्यांनी मला कळत नव्हतं, पण त्यांनी बरोबर केलं.
अच्छा, ठीक आहे ना. तर मंडळी जाधव मॅडमला खूप चांगलं पीक या ठिकाणी येवो, त्यांच्या प्रयत्नाला यश येवो आणि त्यांना चांगलं तुरीचं उत्पादन होऊन चांगले बाजारभाव मिळो आणि एकंदरीत त्यांची चांगली उन्नती हो. उन्नती तर आहेच, त्यांना कोणत्या गोष्टीची गरज नाही आहे, एक छंद म्हणून त्या शेती जोपासतात, परंतु यश जर चांगलं आलं, चार पैसे जर चांगले मिळाले तर तो आनंद खूप मोठा असतो.
बाकी शेतकऱ्यांना पण.
तर पुन्हा भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.